अहो, तो दारुडा मला फसवत फसवत होता. आणि आणि आज या सगळ्या यांच्या कटकारस्थानाला मी मी मंजूर झाले नाही.
एवढे खोटे आरोप. अरे लाज तरी कशी वाटत नाही तुला? तू स्त्री नाहीस, तू स्त्री नाहीस, स्त्री जातीला लागलेला एक कलंक आहेस.
बस झालंय. सदा सदा दारूच्या नशेत राहून वाटेल तसे बोलायला हे तुझा घर नाही. आणि होय, माझ्या माझ्या डोळ्यासमोर मी माझ्या बायकोचा अपमान कदापि सहन करणार नाही.
नाही जयंता, नाही, नाही जयंता, मी मी आज दारूच्या नशेत आहे रे आणि स्वतःच्या सुनबाईच्या इज्जतीवर हात टाकण्या इतका मूर्ख सुद्धा नाही. पण तू मात्र तू मात्र बायकोच्या श्रीमंतीत इतका आंधळा झालायस, इतका आंधळा झालायस की ज्या तोंडानं अन्न खायचं त्या तोंडानं तू शेण खात आहेस.
अरे वाटेल ते ऐकून घ्यायला तुला वाशा नाही. हा जयंत आहे, जयंत.
अरे आजपर्यंत मी माझ्या स्वतःच्या रक्ताचं म्हणून तुझ्यावर जीव लावला, तुझ्यावर जीव लावला, त्याचा हात काय रे तू मला मोबदला दिला?
अरे मोबदला नाही तर तुम्ही केलेल्या ज्या तू केलास पाप हे त्याची तुला शिक्षा आहे. आणि हो, आणि आणि एवढंच तत्वज्ञान सांगायला अहो जीवनात केलास तरी काय तू? अरे माझ्यासाठी तर नाहीच नाही. अरे पण निदान, अरे निदान स्वतःसाठी तरी, अरे स्वतःच्या संसारासाठी तरी. अरे असे कोणते दिवे लावला? जा इथून, चालते इथून. अरे तुमचा थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही माझी.
अहो, आपण तुम्ही याला असं कसं इतक्या सहजासहजी सोडता? अहो, आज यांनी या माणसाने माझ्या चारित्र्यावरती गोड उचललाय आणि माझ्या भावभावनेशी खेळलाय. नाही जयंता, याची शिक्षा तर याला मिळालीच हवी ना. हा? जयंता, याला असं सोडायचं नाही. याला म्हणा की हा माझ्या आपल्या केलेल्या गुन्ह्याची माफी मागा म्हणून.
आहे शक्य नाही, माफी मागणं शक्य नाही.
का शक्य नाही? अरे ज्या वेळेस घुटभर दारूसाठी ह्या लोकांसमोर जाऊन भीक मागतो, अरे त्यावेळेस तुला शरम वाटत नाही, आणि आज एवढे पाप करून सुद्धा माझ्या बायकोची माफी मागायला आज तुला शरम वाटते? माग तुझी मुकाट्या तुझी माफी माग तिची.
अगदी खरं बोललात जयंता. आजपर्यंत दारूच्या नशेत मी माझी लायकीच विसरून गेलो होतो, पण पण आज तू माझी लायकी काढून माझ्यासारख्या नालायक माणसाला अद्दल घडवलीस. खूप खूप उपकार केलेस रे तू माझ्यावर. आणि आणि याच उपकाराची परतफेड म्हणून मी माफीच काय मी माफीच काय जरी तुझ्या पाया पडलो ना तरी सुद्धा माझे पाप कमी व्हायचे नाही.
अरे माझी नाही, माझ्या बायकोची माफी माग.
सुनबाई, माफ करा, मला माफ करा.
काय काय म्हणाला? मला ना ऐकायला येत नाही, नीट ना ऐकायला येत नाही. आणखी आणखी जोरात.
सुनबाई, मी खरंच गुन्हेगार आहे, खरंच गुन्हेगार आहे मी. मला माफ करा सुनबाई, मला माफ करा.
नाही म्हणजे काय, तसं माझ्याशी केलेल्या गुन्ह्याला माफी तर मिळत नाही, पण हो तुम्ही सुनबाई म्हटलात ना, एवढी तरी एवढी तरी इज्जत राहते तुमची. केलं तुम्हाला माफ केलं. आता या घराच्या बाहेर get out, get out my house.
जयंता, अरे जे हात तुमच्या डोक्यावर ठेवून आशीर्वाद द्यायला पाहिजे होतं, आज आज त्याच हातानं तुमच्या समोर हात जोडून माफी मागावी लागली. हे किती रे माझं दुर्दैव.
किती रे माझं हे दुर्दैव. आता या माझ्या जीवनाचं प्रायश्चित्त कुठं करू? कुठं करू प्रायश्चित्त?
माणूस म्हणून जन्म दिला तू, दिली शक्ती अन बळ, दिली शक्ती अन बळ. नियतीने मांडला खेळ, नियतीने मांडला खेळ, नियतीने.